देवा, त्यांच्या घरी मला बैलाच्या रूपानं, गाईच्या, म्हशीच्या, मांजर, कुत्र, उंदीर, कुठल्याही स्वरूपात मला जन्माला घाला. एवढंच नवं, जिथं संत आंघोळ करतात,
बेंडकोळ येऊन घाल.
हा, तिथं आम्हाला किड्याच्या रूपामध्ये जन्माला घाला. एकच मागणं. म्हणून दुसऱ्या चरणात तुकोबाराय अट्टासानं सांगतात. हा हा, महाराज आवर्जून सांगतात, देवा मी जन्माला आलो मागणाराच्या जीवा. जीव हा देवाकडं मागतो, मनुष्य प्राणी देवाकडं मागतो. आणि तू विचारशील, हा काय विचारशील? म्हणशी काय मागा हेची देवा
पांडुरंगा,
म्हणशी काय मागा, मग काय मागावं आणि काय मागितलं? हेची दाना देगा देवा तुझा विसरण वा.
तुझा विसर गुण गाईना गुण गाईना आवडे. हेची दान देवा देवा तुझा विसर गुण गाईना गुण गाईना.
हे देवा, दिला जन्म तर माणसाचाच दे. हो, मला लातूरच्या आकाश, हो, त्यांनी माझी मुलाखत घेताना मला विचारलं, तुम्हाला काय व्हावं वाटेल? म्हणजे कुठला माणसाला तीन तीनदा जन्म येतो, जन्म घेणे लागे हा हा हा, म्हणून करता मी महिला मंडळात सांगतो, कीर्तन झाल्यावर आमच्या पाया पडू नका.
वासनेच्या संगे तोच झाले अंग हरिरूप.
किर्तनाची गादी चांगली आहे, पण कीर्तनकार चांगला असेल ह्याची खात्री नाही. गुरुजी, कीर्तनकार आणि पुजारी ह्यांची लेकरं चांगली असतील ह्याची खात्री नाही. एखादा जयवंत महाराज, हा, म्हणून करता एकच मागणं, काय मागायचं नाही दुसरं. काय मागायचं आहे देवाला? लहान होणं देगा देवा, लहान.
देवा,
लहान देवा, लहान म्हणू बी देत नाही आणि म्हणत बी नाही.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
तुझा विसर न
तुझा विचार हो गुण गायन गुण गायन.
लय अवघड आहे बघा. ही कीर्तन होत आहे. लहानपण देगा देवा, मंगी साखरेचा रवा, लहान हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. काय मागितलं? नरगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. एक वारकरी भेटावा जीवनात. हा, ज्या वारकऱ्याच्या दर्शनानं तुम्हा मला आलिंगन संताची या आलिंगन
संताचे आलिंगन संताचे आलिंगन संताचे.
दिव्य झाली माझी काया, दिव्य झाली माझी काया,
झाले माझे काया, झाले माझे काया,
मस्तक हे पाया, मस्तक हे पाया,
मस्तक हे पाया, मस्तक हे पाया,
वरी त्यांच्या ठेवे सावकार, वरी त्यांच्या ठेवे
माझा
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे.
आज पिकले माझे कोडे, आज पिकले माझे कोडे, आज पिकले माझे कोडे, आज पिकले माझे कोडे.
आलिंगन संताची या आणि दिव्य झाली माझी काया. संत कोणाला म्हणावं? तेची संत तेची संत आणि ज्यांचा हेत विठ्ठली. संत कोणाला म्हणावं? तुका म्हणे संत आणि सोशी जगाचे आघात. वारकऱ्याला कोण नीट राहू देतो व? माझ्या पोराला पोरगी लवकर दी नाही ती व.
मी म्हणलं त्या सुनाला आधी पाठवा आमच्या घरी, घर काय ती बघू द्या, आणि तिनं जर मला हिथं द्या म्हणलं तर द्या म्हणल्यावर भूममधली मुलगी मला मिळाली. मी भूममधली मुलगी का केली? मला मराठवाड्यातल्या मुली करायला आवडतात. का? कष्टाळू, इमानदार, देवपूजा. आता आमच्या हरिनानाची दुवाडी आहेत ती पाच सहा भाऊ बुवा गोसावी, हा सोपनराव काय काय नाव आहे वाटतं, आहे की नाही? हा म्हणून करता एक सांगतो, मराठवाड्यातल्या मुली करा. रुक्मिणी आईसाहेब मराठवाड्यातलेच आहेत, विदर्भ विठ्ठल. म्हणून करता मनशी काय मागा, काय मागावं देवाला आहे की नाही? हा, देवाला एकच मागावं, पायी तीर्थयात्रा घडो, मुखी राम नाम. देवाला काय मागावं? मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा, या संताशी निर्वी हेची मज देई.
तुझे काय ना मागू देवा.
म्हणून कर महाराज आवर्जून सांगतात बरं. हा, आपला उद्धार व्हायचा असेल संताची भेटी व्हावी. हा, कोणत्या संताची भेटी व्हावी? हा, त्याची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ
कृपा करे, जेणे हा गोपाळ कृपा करे,
ज्या.